शेतकरी बांधवांनो, तुमचा आमदार खंबीर आहे, तुम्ही काळजी करू नका. तेरा तालुके यामध्ये जळगाव जिल्ह्यातली घेण्यात आली. आता तुमचा पोटात गोळा उठला की एका रात्रीत जी आर आला कसं? आपल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात आपण काय केलं? नका जनतेला स्वतःच्या मनाला एकदा विचारा. आपण विशेष बाब म्हणून या तालुक्यासाठी एकही जी आर तुम्ही काढू शकले नाही. पंच्याहत्तर हजार सातशे चौसष्ट शेतकऱ्यांना हा एकट्या चाळीसगाव तालुक्यात लाभ मिळणार आहे. आपण दोन हजार चौदाला आपला वाढदिवस असं सांगितलं की साधेपणाने करतोय आणि दोन लाख रुपयाचा चेक मी उत्तराखंडला पाठवतोय. दोन लाख रुपये आपण कसे पाठवले, कुठला चेक गेलाय? उमंग व्हाईट गोल्ड नावाचं आपण केंद्र मंजूर केलं, आपण त्यामध्ये शासनाचं सगळ्या सबसिडीज घेतल्यात. शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय मार्फत का मोजला नाही हा उत्तर देखील आपण द्यावं. उलट शेतकऱ्यांची मिळणारी पैशांमधून आलेल्या टॅक्सच्या पैशातून आलेल्या सबसिडी आपण खाल्ल्यात. नमस्कार. खरं तर आपल्या जिल्ह्यात आणि राज्यात बऱ्याच ठिकाणी जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान अतिवृष्टी आणि पूर या ठिकाणी मोठी हानी झाली होती. या संदर्भात रिलीफ पॅकेज माझ्या मते आत्तापर्यंतचं दिलेल्या पॅकेजपैकी सर्वात मोठं रिलीफ पॅकेज देवेंद्र फडणवीस सरकार यांच्या माध्यमातून घोषित करण्यात आलं. खरं तर तो जी आर देखील नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाला. त्या जी आरमध्ये चार तालुक्यांव्यतिरिक्त अजूनही अकरा तालुक्यांमध्ये त्याच पद्धतीची आपत्तीचं पॅकेज मिळावं अशी मागणी होती. तो जी आर आल्यानंतर रात्री लक्षात आलं की कृषी विभागाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत या सर्व त्यांना कागदपत्रांची पूर्तता केल्या आहेत की नाही हे तपासून यांची नावं का समाविष्ट झाली नाही, त्यात खास करून चाळीसगावचा नाव न आल्यामुळे मी स्वतः उद्विग्न झालो की बाबा चाळीसगावचं नाव का नाही. या संदर्भात खरं तर एवढ्या रात्रीच स्वतः मी नाशिकच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री येणार होते म्हणून गिरीश भाऊ सोबतच होतो. त्यांनी स्वतः त्याच वेळेस कलेक्टरांना तीन फोन करून माहिती घेतली, पुन्हा सचिवांना, पुन्हा मुख्य सचिवांना आणि एवढ्या रात्रीच मुख्यमंत्र्यांना सांगितलं की या संदर्भात हा निर्णय होणं अपेक्षित असताना हा निर्णय झाला नाही आणि हा निर्णय आपल्याला तात्काळ बदलावा लागेल. एवढ्या रात्रीच आम्ही तो शासन जी आर तयार करण्याच्या सूचना गिरीश भाऊंनी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलून खाली द्यायला लावल्यात आणि रात्रीच आम्ही सांगितलं की शेतकऱ्यांना याबद्दल काळजी करण्याचं कारण नाही. परंतु काही महाभाग असे आहे की ते स्वतः काही करू शकले नाही.
आणि आम्हाला शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप कळवळा आहे, आम्हाला शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप ज्ञान आहे आणि शब्दांचा खेळ मांडायचा, कागदे काहीतरी दाखवायची, लोकांमध्ये दिशाभूल करायची, अशा पद्धतीची काही लोकांची मानसिकता विकृती जुळलेली आहे. खरं तर उन्मेष पाटलांना माझं म्हणणं असेल की आपण पाच वर्ष आमदार, पाच वर्ष खासदार होता, अगदी प्रत्येक गावात जाऊन पहा, तालुक्यात शहरात फिरा, आपल्या ताब्यात कृषी उत्पन्न बाजार समिती दिली, शेतकऱ्यांसाठी एक रुपयाचं आपण जेवण चालू करणार होतात, तेव्हा शेतकऱ्यांना भावनिक साथ घातली. आमदार होण्याच्या अगोदर बेलंगेच्या विषयावर आपण भावनिक साथ घातली, आपण पायी फिरलात, आपल्या पायाला फोडं आली, आपल्या पायाला फोडं आल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, याचा साक्षीदार आम्ही सगळे आहोत. आपण भावनिक साथ घातल्यानंतर त्या बेलंगेचं वाटोळं करण्यामध्ये आपणच ज्या लोकांनी कारखाना घेतला त्यांनाही त्रास आपणच द्यायला सुरुवात केली. हा बेलंगा सोडून आपण वसकाचं टेंडर तिकडे भरलं. म्हणजे हे पुतना मावशीचं प्रेम, शेतकऱ्यांचा कळवळा हा खोटा दाखवण्याचं काम आपण कायम करत आलात आहात. फक्त आपलं बी केमिकल झाल्याचं आपण सांगतात, म्हणजे कदाचित ती डिग्री आपल्याकडे कशी मिळाली, तुम्ही कदाचित माझ्या शिक्षणावर प्रश्न विचारतात, कदाचित माझं शिक्षण निश्चित तुमच्यापेक्षा कमी आहे, पण तुम्हाला जे शिक्षण दिलं आहे, तुमच्याकडे जी डिग्री आहे ती शेतकऱ्यांसाठी कधीही तुम्हाला कामात आणता आली नाही. तुमच्यात मुळात केमिकल लोचा झाला आहे. तुमच्या माहितीसाठी हा जी आरचा अर्थ कसा लावायचा असतो, आपण राज्याच्या विधिमंडळात आणि लोकसभा म्हणूनही काम केलं, परंतु आपल्याला ते कधीही जमलं नाही की कुठला जी आर कसा वाचावा आणि जी आर कसा काढून आणावा लागतो, याचं ज्ञान आपल्याला दहा वर्षात आलं नाही. आम्हाला कळतंय की चोवीस घंट्यात जी आर कसा निघतो ही खतखत तुमच्या मनात आहे, म्हणून जी आर चुकीचा आहे, त्याचा वेगळा अन्वयार्थ लावायचा आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, ही पद्धत तुमची जुनी आहे. मुळात तुम्हाला शेतकऱ्यांनी सपशेल नाकारला आहे. फक्त जी आरच्या संदर्भात तुम्हाला मी सांगतो की आपण दहा तारखेला जो जी आर काढला आणि त्याच्या अगोदर जो रिलीफ पॅकेजचा जी आर निघाला होता, आपण असं सांगितलं की या नऊ तारखेच्या जी आर नंतर या दहा तारखेच्या जी आरमध्ये कुठलंही रिलीफ पॅकेज त्याच्यामध्ये मिळणार नाही. ते आपण असं विविध आपण दाखवलं आणि असा जी आर दाखवला आणि आपल्याला कायद्याचं किती ज्ञान आहे असे कागद दाखवले की अरे लोकांनाही वाटलं की अरे हाच माणूस एवढा शेतकऱ्यांचा कैवारी आहे. उन्मेषजी, जरा स्वतःच्या मनाला आपण विचारा, आपण तालुक्याला दहा वर्ष काय दिलं, तालुका कुठे होता, कुठे नेला. साधं आपण एक मुतारी या तालुक्यात दाखवू शकत नाही, पण आता शेतकऱ्यांच्या नावाने आपण कळवळा दाखवत आहे. या जी आरमध्ये नऊ तारखेच्या जी आर झाला आणि दहा तारखेला बघा चोवीस घंट्याच्या आत आदल्या रात्री जेव्हा तो जी आर हातात आला अस्वस्थ झालो. रात्री अकरा वाजेपर्यंत माझं कार्यालय चालू होतंय, सगळे कागदपत्र हवं तर त्या दिवसाचे तुम्हाला मी सांगतो, जिल्हाधिकाऱ्यांशी सहा ते सात वेळेस मी स्वतः बोललो, गिरीश भाऊ चार पाच वेळेस बोललेत, सचिवांशी बोलले. रात्रीच्या रात्री मुख्यमंत्र्यांना सांगितलं की या जी आरमध्ये आपल्याला दुरुस्ती करावी लागेल. सचिवांनी सांगितलं की आम्हाला ही खालून कदाचित माहिती आली नसेल तर आपण त्यामध्ये शुद्धीपत्रक काढू. नऊ तारखेच्या जी आरमध्ये दहा तारखेला लगेच दुसऱ्या दिवशी शुद्धीपत्रक निघालं. यामध्ये उन्मेषराव शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस पंचवीस यामध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आरचा उल्लेख केला आहे. आणि प्रस्तावनेमध्ये असं म्हटलं आहे की राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित तालुक्यांमध्ये संदर्भ क्रमांक पाच म्हणजे काय, संदर्भ क्रमांक पाच म्हणजे नऊ ऑक्टोबरचा जी आर, बरोबर, हा जो ऑलरेडी शासनाने काढला आहे. संदर्भ क्रमांक पाच मधील शासन निर्णय नऊ ऑक्टोबर दोन हजार मधील परिशिष्ट अ अन्वये घोषित करण्यात आले होते. म्हणजे दहा तारखेला जे सांगितलं जी आरमध्ये की आम्ही ऑलरेडी नऊ तारखेला हा जी आर काढलेला आहे, फक्त तो जी आर तर तसाच तसा लागू आहेच, त्या व्यतिरिक्त यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने निर्णय घेतला. त्या जी आरमध्ये दोनशे त्रेपन्न तालुके होते, नवीन जी आरमध्ये दोनशे ब्याऐंशी तालुके, ज्यामध्ये जळगाव जिल्ह्यात सर्वात जास्त फायदा हा झाला. तेरा तालुके यामध्ये जळगाव जिल्ह्यातली घेण्यात आली. आता तुमचा पोटात गोळा उठला की एका रात्री जी आर आला कसं? आपण शेतकऱ्यांना काही मिळतं किंवा नाही मिळतं यासाठी कधीही अस्वस्थ होत नाही. आपल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात आपण काय केलं नका जनतेला, स्वतःच्या मनाला एकदा विचारा की आपण जनतेला कशा पद्धतीने वाऱ्यावर सोडलं. आपण विशेष बाब म्हणून या तालुक्यासाठी एकही जी आर तुम्ही काढू शकले नाही. माझ्या कारकिर्दीमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, जिल्ह्याच्या सर्व ज्या व्यवस्था उभ्या राहत आहेत ह्या प्रत्येक गोष्ट विशेष बाब म्हणून अगदी मुख्यमंत्र्यांनी एम एच बावनच्या जी आरमध्ये लिहून पाठवलं, पूर्व उदाहरण लागू होणार नाही, विशेष बाब म्हणून राज्य सरकार यास परवानगी देत आहेत. अशा पद्धतीने जी आर आपल्याला कधी सवय नव्हती, परंतु चाळीसगाव तालुक्याची घोडदौड आता पाहायची आपण सवय करून घ्या. राहिला विषय माझ्या कामाच्या संदर्भात, मी साधी फेसबुकला एक पोस्ट जरी टाकली तरी लोकांना माहिती आहे. मी जर सांगितलं की तुम्ही घाबरू नका शेतकरी बांधवांनो, मी तुमच्या पाठीमागे आहे, पुऱ्या तालुक्याने मनात धरलं की आपल्याला पैसे मिळतील, अडचणीचं कारण नाही. नऊ तारखेला जो जी आर आला त्यामध्ये चाळीसगावचं नाव नव्हतं.
मला एक दोनच शेतकऱ्यांचे फोन आले. तासाभरात आम्ही सोशल मीडियावर सांगितलं की या संदर्भात माझं सर्वांशी बोलणं झालं आहे, गिरीश भाऊ स्वतः बोलता आहेत, या संदर्भातलं लवकरात लवकर आपल्याला शुद्धीपत्रक निघेल. त्याच मिनिटाला मला बऱ्याच लोकांचे मेसेज व्हॉट्सअप आले, दादा तुम्ही सांगितलं म्हणजे आमचं काम झालं. हा विश्वास हे कामातून आम्ही मिळवला आहे. तुम्ही कितीही कागद दाखवले ते होऊ शकत नाही. जरा आपण स्वतः अभ्यास करावा. मी खरं तर तुम्हाला उत्तर यासाठी आजवर देत नव्हतो की आपल्याला लोकांनी नाकारलंय. आता नैतिकतेला धरून आपणही काही प्रश्नांची उत्तरं दिली तर बरं होतील. आपण शेतकऱ्यांचा अजेंडा सांगायचा हा आपला जुना धंदा आहे. बेलगंगेचं काय झालं, बेलगंगा आपली आई होती, वसाका घ्यायला गेले होते, आपण टेंडर तिथं भरलं होतं, आपण त्या विषयावर अजून उत्तर देत नाही आहे. आमदार झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी आपण असं कोल्ड स्टोरेज उभे करू, शीतकेंद्र उभे करू, ते आपल्याकडनं उभे झाले नाहीत. आपण शेतकऱ्यांसाठी प्रक्रिया उद्योग आणू, आपण M I D C expansion करू, आपण उपजिल्हा रुग्णालय आणू, तुमच्याकडनं काही झालं नाही. याही प्रश्नांची कधीतरी उत्तरं द्या. ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही सांगता आहेत, माझा सवाल आहे त्या शेतकऱ्यांचे आपण नोकरीसाठी जे पैसे घेतलेत त्याचं कधीही उत्तर देत नाही. अरे ठणकावून सांगा, तुम्ही मंगेश चव्हाणला जाहीर विचारा, त्या दिवशी तुम्हाला तुमच्या समोर उत्तर द्यायची धमक आहे कुठल्याही प्रश्नाला. का की नैतिकतेला धरून मी काम करतो. उद्योग व्यवसायी केला असेल तेही तुम्हाला माहिती आहे, परंतु तुमचं दुखणं वेगळं आहे आणि तुम्ही सांगता वेगळं आहे. राहिला प्रश्न माझा, तुम्हाला एक सवाल आहे की आपण आता सी सी आयच्या संदर्भात आपण उमंग व्हाईट गोल्ड नावाचं आपण केंद्र मंजूर केलं, आपण त्यामध्ये शासनाचं सगळ्या सबसिडीज घेतल्यात, आपण उद्योगासाठी ती लँड क्लास टू म्हणून घेतली, अगदी दोनच टक्क्यात ती लँड तुम्हाला नजराणा भरून मिळाली शासनाची गव्हर्नमेंट लँड. ती लँड तुम्हाला शासनाच्या कृषी उद्योगासाठी तुम्ही करताय असा प्रस्ताव दिला. मला एक प्रश्न आहे की आपण हे सगळं केल्यानंतर आपण शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय मार्फत का मोजला नाही, हा उत्तर देखील आपण द्यावं. उलट शेतकऱ्यांची मिळणारी पैशांमधून आलेल्या टॅक्सच्या पैशातून आलेल्या सबसिडी आपण खाल्ल्यात, बँका आपण डुबवता आहेत, ज्यात तुम्ही लोकांची तालुक्याची दिशाभूल केली आहे. राहिला प्रश्न, तुम्हाला एक माझा साधा एक प्रश्न आहे की आपल्या कार्यकाळामध्ये आमदार होण्याच्या अगोदर उत्तराखंडमध्ये दोन हजार चौदाला महापूर आला, एक मोठी आपत्ती आली.
आपण दोन हजार चौदाला आपला वाढदिवस असं सांगितलं की साधेपणाने करतोय आणि दोन लाख रुपयाचा चेक मी उत्तराखंडला पाठवतोय. पूर्ण तालुक्याने वाहवा केली की हा व्यक्ती खूप चांगला आहे, तालुक्याला लायक व्यक्ती हा भविष्यात होऊ शकतो. बातम्या आल्यात, मोठा चेकचं कटआउट आलेत पेपरला, तुम्हाला मी त्या बातम्याही पाठवतो. माझा तुम्हाला सवाल आहे, दोन लाख रुपये आपण कसे पाठवले, कुठला चेक गेलाय? अहो साहेब, तुम्ही साधा एक चेकही तिथं पाठवला नाही. त्या बातम्या आल्यात, मी तुम्हाला दोनदा विचारलं, त्यावेळेस तुम्ही आणि मी सोबत काम करत होतो की दादा दोन लाखाचा चेक पाठवण्याचं काय झालं? तुमचं उत्तर असं होतं, उत्तराखंडला कोणीही विचारायला जाणार नाही, बातम्या येऊन गेल्या, आपलं काम झालं. खरे स्टंटबाज तुम्ही आहेत. तुम्ही मला जे म्हणतात की तुम्ही मी स्टंटबाज आहे, आज तुम्ही तालुक्यावर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला माझ्या गावाच्या बाहेर स्टंटचे कार्यक्रम दिसतील, नवी ग्रामपंचायत दिसेल, नवे सभागृह दिसतील, रस्ते सुधारले दिसतील. हा माझा स्टंट आहे. गावात तुम्ही कुठेही जा, त्या वार्डामध्ये ओपन स्पेस दिसतील, गावातले रस्ते सुधारायला सुरुवात झाली. आपल्या कार्यकाळात भुयारी गटारीचा आजही वस्तुस्थिती पहा. तुम्ही नगरपालिका ताब्यात घेतली, काय केलं? आमदार झाले, खासदार झाले, तुमच्याकडे पंचायत समिती ताब्यात दिली, रुरर्बन सारख्या योजनेमध्ये तुम्ही त्या भ्रष्टाचाराचं कुरण चालू केलं. खूप विषय आहेत. तुर्तास तुम्हाला सल्ला असेल की अर्धवट राजकारण करू नका आणि करायचं असेल तर नुसतं भावनिक करू नका. तुम्ही बच्चू भाऊंना आणलं, मला आठवतं दोन हजार चौदाच्या अगोदर तुम्ही अशाच शेतकरी नेत्यांना आणून आपण कशा पद्धतीने राजकारण केलं होतं ते जरा आपण बघावं. कारण की आपण शेतकरी हा भोळा असतो, भावनिक असतो, म्हणून त्यांना साथ घालायची ही आपली जुनी पद्धत आहे. आपल्याला हा पूर्ण तालुका ओळखून आहे. फक्त तुमच्यासोबत जे शरद पवार गटाचे कार्यकर्ते होते म्हणून ठीक, नसतं तुमचं डिपॉझिट जमा झालं होतं, ही वस्तुस्थिती आहे. पाच वर्ष आमदार खासदार मुंबई दिल्लीत आपण होतात. मुंबईला आपण रात्रंदिवस काय केलं मला काही सांगता येणार नाही, मी त्या विषयावर बोलणार नाही. पण जर आपण त्या काळात जर थोडा वेळ जर या शेतकरी बांधवांच्या तालुक्याच्या विकासासाठी दिला असता तर आज चाळीसगाव तालुक्याचं चित्र अजून थोडं सकारात्मक राहिलं असतं. साधं तलाठी कार्यालय आपण या गावात तालुक्यात आणू शकला नाहीत, स्वतःची गावाची ग्रामपंचायत बांधू शकला नाहीत. तुम्हाला कितीतरी अशी उदाहरणं सांगेल की तुम्ही माझ्यावर जर आरोप करत असाल तर कागद घेऊन आरोप करा. तुम्हाला मी फक्त एकच कागद दाखवतो की आपल्या कार्यकाळात दोन हजार एकोणावीसला अतिशय फेब्रुवारी मार्चमध्ये दुष्काळ पडला होता, कोरडा दुष्काळ होता. आपणच मोठी गर्जना केली होती की मी काही करून कोरडा दुष्काळ मंजूर करून आणेल.
शासनाचा आपण एकही लाभ तालुक्याला देऊ शकला नाही. मला आठवतं की त्यावेळेस मी चारा छावणी चालू केली होती. तुम्ही त्यावेळेस आरोप केले होते की ही चारा छावणी राजकीय आहे. आज मी केलेले कुठलेही उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून आपण पहा, जनतेला विचारा, जनतेमध्ये आपण राहत नाहीत म्हणून आपल्याला कळत नाही, पण मी कुठलंही दिलेलं कमिटमेंट हे कायम पाळत असतो. लोकांना दिलेले आश्वासनं ही पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझा कायम प्रयत्न असतो. आपल्याला हे सगळं चित्र तालुक्याचं बदलताना बघितलं जात नाही, त्याच्यामुळे आपण स्वाभाविक अशा कार्यक्रम क्लुप्ती करत राहा. परंतु पुन्हा एकदा सांगतो की जरा हा जी आर, तुम्ही काल त्या जी आरवर पण अप्रत्यक्ष म्हटले की याच्यावर डिजिटल संकेतांक नाही, सही नाही. तुमच्या मनातली खदखद ही होती की हा जी आर ऑनलाईन न होण्याच्या अगोदर बाहेर आला कसा, किंवा हे आमदारांना चाळीसगावला सगळ्यात पहिले महाराष्ट्रातली गोष्ट कळाली कशी. शेतकऱ्यांसाठी काम करतो मी, शेतकऱ्यांचा पोरगा आहे, नुसतं असं बोलून होत नसतं, तळमळ लागते. ज्या दिवशी ही घटना घडली रात्री बारा वाजेपर्यंत सगळ्यांना जागवलं, सगळी माहिती त्यांना पोचवायला लावली, तेव्हा हा जी आर चोवीस तासात निघाला. तुमच्यासारखा मुंबईला जाऊन नुसतं झोपा झोडायचं काम मी केलं नाही. तुम्ही काय केलं नाही केलं मी त्या विषयावर बोलत नाही, पण तुम्ही आरोप केले म्हणून तुम्हाला उत्तर देतोय. तुम्ही मला स्टंटबाज म्हणतात, तुमचे स्टंटचे अनेक कारनामे आहेत. आपण तहसीलच्या माध्यमातून माहिती घ्या, आपल्या कार्यकाळात शेतकऱ्यांना किती रुपयाचे अनुदान, किती रुपयाचा आपण राज्य शासनाकडून मदत मिळवून दिली. तुमची मदत आणि माझ्या कार्यकाळात झालेली मदत एकदा आपण स्वतः आत्मपरीक्षण करा. प्रत्येक वेळेस चाळीसगाव तालुक्यात संकट आलं असेल, काही अडचणी उभ्या राहिल्या असतील, कायम मी पुढे उभा राहिलो आहे, हे तुम्हाला मला कोणाला सांगण्याची गरज नाही. तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. पण आपलं अज्ञानाचं प्रदर्शन करून तुमचं हसू करू नये एवढंच माझं तुम्हाला सल्ला वजा विनंती आहे. शेतकरी बांधवांना हाही मी एक माहितीसाठी सांगतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस म्हणजे मी माझ्या आमदारकीच्या कार्यकाळातला जर अगदी फरक तुलनात्मक सांगायचं म्हटलं तर त्या पाच वर्षापेक्षा माझ्या सत्तेतल्या तीनच वर्षात एकशे ऐंशी करोड रुपये आपण जास्त शेतकऱ्यांना शासनाचं राज्याचं अनुदान मिळवून दिलं आहे. विमा वगैरे हे पैसे सगळे सोडून म्हणजे अगदी कुठल्याही विषयात माझा पूर्ण पाठपुरावा असतो. यासोबत एक माहिती आपल्याला सांगतो की जळगाव जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये तेहतीस टक्क्याच्या वर जे नुकसान झालेलं बाधित क्षेत्र आहे यामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा एवढ्या शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यातलं जर म्हणाल तर दोन लाख दोन हजार तीनशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र जिल्ह्यात बाधित झालं आहे.
त्यातलं चाळीसगावचेच पंचनामे हे सत्तावन्न हजार सहाशे सोळा म्हणजे पंच्याहत्तर हजार सातशे चौसष्ट शेतकऱ्यांना हा एकट्या चाळीसगाव तालुक्यात लाभ मिळणार आहे. एकंदरीत राज्याचे जे पैसे येतील पंधरा तालुके मिळून त्यातले सत्तावीस टक्के पैसे एकट्या चाळीसगावला मिळणार आहेत. ते पंचनामे कृषी महसूल विभागाला मी लक्ष घालून प्रत्येक शेतकऱ्याचं पोचलं आहे का नाही हे तपासून घेतलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचा आमदार खंबीर आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला लाभ मिळणार नाही असं कधीही होणार नाही. त्याच्यामुळे नैसर्गिक आपत्ती ही आलेली ही आपली सर्वांवरची आपत्ती आहे. तुम्ही काय संकटात आहेत याची मला जाणीव आहे आणि कुठल्याही उपट संभू माणसाने काहीतरी दोन हातात कागद घेऊन सांगण्याची गरज मला नाही. शेतकऱ्यांच्या अडचणी ह्या मला चांगल्या पद्धतीने माहिती आहेत, त्यामुळे आपण निश्चिंत राहा.